आईला कुठं गेली पोरं वाडीतली, कुठं दिसना झाले ते. त्या इथं बसले वाटतं फ्री फायरच्या नादान पार खुई झाले ते. ए, अरे अरे इथं काय फ्री फायर खेळत बसलायचा?
काय
इथं काय फ्री फायर खेळत बसलायचा?
मग काय करायचं?
अर्थाला गेला लपाछपी खेळाय.
लपाछपी म्हणजे काय?
लपाछपी म्हणजे हुडका दड.
हुडका दडकी म्हणजे काय?
मग सांगतो.
आईला आला वाटतं माझ्या बारक्यापणीपासून माझ्यावर येतोय राज्य.
जाते हापिसाला शिवणे.
जलामल्यापासून म्हण की माझा डाव आहे. घ्या त्या ऑफिसाला जाऊन शिवून ये जा, जा.
आईला एकट्याला जायचं मी.
अरे तू जाऊन येस तर आम्ही पण का नाही?
काय अहो बाबा ना
नाही
आलो. आईला लपलीच वाटतं, कुठे गेली तर?
आता काय करूया माहिती आहे का? दोघ जण तुम्ही खाली जावा त्या झाडाव, दोघ जण त्या ह्याच्यात जावा त्या गवतात, हा, आणि दोघ जण ह्या पिंजरात घुसा. हा गावत नाही आपण. चला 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 चला. दोन अडीच तास खाणार आहे तो आता एक वाजले तर.
मला आता चांगला जागा गावलंय, आपण काही इथनं हलायचं नाही.
हा नाही हा
हा
मी काय तर मोठा प्लॅन केलाय, आपल्याला काय कपतच नाही आपला डाव. हे मग जर झाड हलते का म्हण. आईला इथं ओमक्या दिसतोय वाटतं, ओमक्या स्टॅच्यू
आल्या का गट्टे घातलं की मला इष्ट.
माझं चप्पल दिसतंय की. का समय इथं कुठे तरी लपलाय.
काय आहे जाऊ
समय स्टॅच्यू.
घातलेला काय नाही.
आले का बघ की, आवर आले का बघ.
अरे आलंय का बघ, कोणतरी म्हणतोय रे, तो कोणतरी नक्की हाय वाटतं. इथं बसलाय सावी सुजल्या स्टॅच्यू काय नाही स्टॅच्यू.
आटला का गावलो लागा आता.
गावलेलं का काय?
आईला कुठं गेली तर काय गावाना झालं दिवसभर माझ्यावर तसंच राज्य येतोय. काय करू आता, काय कुठे दोघ जण लपले ते, बाकीचे गावले पण दोघ जण कुठे गेले तर काय गावना झालं.
बाबांना नाही तर रागे बसलेला दिसतोय. चला जाऊन धप्पा देऊया.
चल चल जाऊन ठप्पा मारूया चल.
हळू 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 या, हळू या, हळू हळू या, हळूहळू जायचं आणि जोरात थप्पा टाकायचा त्याला बरं का. हळूहळू जायचं.
आम्ही वाडीतल्या गोष्टी इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर पेज खोलला आहे व त्या पेजवर वा वाडीवरची लपाछपी व्हिडिओ.